अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून तात्काळ भरपाई द्या, बिरसा फायटर्सची मागणी. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे तहसीलदार शहादा यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, अरुण पावरा, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात सध्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचं आगमन होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान शहादा तालुक्यातील वडाळी, बामखेडा, काकर्दे येथे वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने चांगलंच जीवनमान विस्कळीत झालंय. यात काकर्दे येथे तुरळक प्रमाणात गारा पडल्या, तर वडाळी, बामखेडा, काकर्दे, तारखेडा, फेस, खैरवई परिसरात वादळी वाऱ्यासह हाहाकार उडाला. बामखेडा येथे सर्वात जास्त नुकसान झालं असून येथे मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्याने अनेक घरांचे सहपत्रे उडाले आहेत. त्यामुळं अनेकांचे संसार उघड्यावर पडल्याचं चित्र दिसून येत आहे. तर मोठ्या प्रमाणात झाडे उन्मळून पडले असल्याने पिण्याच्या पाण्यासाठी देखील वनवन फिरावं लागतंय. या वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी घरे सुद्धा पडल्याने आदिवासी कुटुंबियांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. शासनाने तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनाकडे करण्यात आली आहे.